नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
मी त्यांची नावं घेईल, त्या प्रमुख पाहुण्यांनी उभं राहायचं आहे, म्हणजे त्यांना ते रिपोर्टर. बघा, आपल्या ह्या साध्या सामान्य कार्यक्रमाला ऑल इंडिया रिपोर्टर जेव्हा इथे येतोय तेव्हा मला वाटतं आपली पोच पावती त्यांच्यापर्यंत गेलेली आहे. आपण करणारे जे कार्यक्रम असतात सरांच्या माध्यमातून आपण तिथपर्यंत पोहोचलेलो आहे, ह्यात मला खूप आनंद आहे. त्याचप्रमाणे ऑल इंडिया न्यूज पेपरचे ते संपादक आहेत. ते सरासारखा मनुष्य काय काम करतोय याचं मला वाटतं ते निवेदन करू शकतो त्यामध्ये. तर आपल्या ज्या योगा सेंटरच्या अध्यक्ष आहेत प्रणाली, त्यांच्या हस्ते माजी सरपंच आणि योगा सेंटरच्या सचिव वैशाली
दरवर्षी 21 जून रोजी आंतरराष्ट्रीय स्तरावर योग दिन साजरा केला जातो. योगासने व त्याचे फायदे याबद्दल जागरूकता वाढवणे हा या दिवसाचा उद्देश आहे. योग हे शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक शांतीचे साधन आहे. 2015मध्ये संयुक्त राष्ट्रसंघाने 21 जून हा आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून घोषित केला. हिना चॅरिटेबल ट्रस्ट मी आणि माझं गाव योग केंद्र वसई येथील रानगाव परिसरात जागतिक योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमात या योग केंद्रातील बालक, तरुण, प्रौढ व सेवानिवृत्त पुरुष व महिलांनी योगाचे विविध आसने प्रदर्शित केले व समाजाला उदाहरण दिले की योग करून आम्ही बहुतांश आजारांना हरवू शकतो.
त्यांच्यासोबत आपल्याप्रमाणेच आपली मुलं सुद्धा व्हावी, संस्कार त्याच्यावर घडावे, हा त्यांचा उद्देश आहे. आणि त्यामुळे मला वाटतं पहिल्यांदा त्याला आपण त्यांची आपल्याकडे असलेली ट्रॉफी, कारण तो सुद्धा 10वी उत्तीर्ण झालेला आहे आणि त्याला जवळजवळ 75%
हिना चॅरिटेबल ट्रस्ट मी आणि माझं गावचे अध्यक्ष व कार्यक्रमाचे आयोजक संदेश काळोखे यांनी योगाचे महत्त्व व त्यापासून होणारे फायदेबद्दल माहिती दिली. या कार्यक्रमात 10वी व 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ व मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आले व त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
तर मी तुम्हाला पूर्णतः मदत करेन, फक्त तुम्ही मला ज्ञान द्या, म्हणजे जमीन द्यायची, जमीन कुठे आहे सुधारायसाठी कोणत्या पद्धतीने लावायचं, काय करायचं, काय नाही, याचं संपूर्ण मार्गदर्शन त्यांनी त्या दिवसात केलं.
तसेच एक अपंग मुलीला व्हीलचेअरचे अनुदान करण्यात आले. त्याचप्रमाणे उपस्थित पाहुण्यांनी व संदेश काळोखे यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले.
आणि या कार्यक्रमात सुद्धा ते आवर्जून
माझा या गावात जन्म झाला, या गावचे माझ्यावर ऋण आहे आणि ते मला फेडायचे आहेत. माझ्या या गावात मला काही चांगलं करायचं आहे म्हणून मी या संस्थेची स्थापना केली आहे, असे हिना चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक संदेश काळोखे यांनी म्हटले. या संस्थेतर्फे पालघर जिल्ह्यातील अनेक गाव पाड्यांमध्ये जाऊन गरजूंना शैक्षणिक सामग्री, धान्य व इतर वस्तू वाटप करण्याचे सामाजिक कार्य करण्यात येते. सदर कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून all India news reporter Nazir Mulani, पत्रकार साप्ताहिक कोकण विकास शैना शेख, मेमन फास्ट न्यूज संपादक Rafiq Memon, Chandan sir, Erina madam, Khan madam व इतर मान्यवर उपस्थित होते. या सर्व मान्यवरांना पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले.
ऑल इंडिया न्यूजच्या माध्यमातून योग केंद्र यांचे स्वागत. हिना चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष श्री संदेश काळोखे सर. मी आणि माझं गाव योग केंद्र रानगाव कमिटीची नावे पुढीलप्रमाणे: अध्यक्ष सौ प्रणाली अमोल गोवारी, उपाध्यक्ष सौ प्रगती योगेश घरत, सचिव सौ वैशाली विनायक घरत, खजिनदार श्री भाग्यवान वैती सर, केंद्रप्रमुख श्री जयवंत वैती सर, सहप्रशिक्षिका सौ सारिखा पाटील. 21 जून आंतरराष्ट्रीय योग दिन. मी आणि माझं गाव योग केंद्र रानगाव. प्रमुख अतिथी नजीर Mulani -ऑल इंडिया रिपोर्टर आणि ऑल इंडिया न्यूज संपादक. शहनाज शेख - कोकण विकास वसई तालुका ब्युरो. रफीक मेमन - मेमन फास्ट न्यूज संपादक. सौ एरिना परेरा - सामाजिक कार्यकर्त्या. सौ खान मॅडम - ज्युनियर कॉलेज प्रोफेसर. संतोष कुमार - कवी व म्युझिक मेडिटेशन सर. चंदन सर - निसर्गप्रेमी व समाजसेवक. कुमारी मोनिका देवानंद घरत अपंगसाठी सायकल चेअर दिली भेट.
Inhale three, up clap. Exhale down. पाय सांभाळ बेटा. Two. Exhale down. Forward touch. Relax.
हा सर, लास्ट आहे काय स्टुडंटसाठी आहे बेटा ते.
आज आपण वयस्कर आहात, माझ्यापेक्षा मोठे आहेत वडिलाप्रमाणे. तर जे आपण योगा जो करताय ना, योग तो अतिउत्तम. मला सरांचं एक वाक्य आठवलं की आम्ही जेव्हा 10 वर्षापूर्वी आम्ही भेटलेलो होतो, खरोखरच ते अजूनपर्यंत त्यांनी मला विसरले नाहीत आणि आज मला आपल्यात मिळून घेतलं आणि एक माणुसकी कशी असते हे आज आपल्यापाशी दाखवली. आणि खरोखरच मी एक भाग्यवान समजतो की तुम्ही मला बोलवून तुमच्यापर्यंत मला एक पोहोचवलं. मी एक ऑल इंडिया रिपोर्टर आहे आणि माझी एक सावधान इंडियाला एक स्टोरी लागलेली आहे. तुम्हाला एक सांगतो, ज्या वालीवची अतिउत्तम मी काम करतो आणि सगळ्याला माहीत आहे की Mulani ऑल इंडिया रिपोर्टर कोण आहेत. पोलीस प्रशासन असेल, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आहेत, ते सुद्धा मला चांगले ओळखतात. आणि या सरांचं म्हणजे अतिउत्तम काम आहे आणि बोलणं आणि माणुसकी काय आहे हे ह्याच्याकडून शिकावी असं मी तरी बोलतो. कारण आजच्या तारखेला माणुसकी काय आहे हे आपण पाहिलेलीच असेल आणि पाहत आहात. आणि विश्वास कोणावर ठेवायचा आणि कोणावर नाही ठेवायचा हे आपण जवळून ओळखले असेल आणि आपण माझ्यापेक्षा वयस्कर आहात, मला सांगायची गरज नाहीये. तरी पण मी एक रिपोर्टरच्या नात्याने तुम्हाला सांगतो, आजच्या काळ भरपूर खराब आहे, कोणावर विश्वास ठेवा हे तर सरळ दिसतंय. आणि एक तर हे योगा आणि आपण ज्या वयात आहात, खरोखरच मी स्वतः ही करू शकत नाहीये, हे आपण करून दाखवलं. ही मनापासून तुमचं सगळ्यांचं मी धन्यवाद करतो. माझे दोन शब्द बोलून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आंतरराष्ट्रीय योग दिनाची माहिती तुम्हाला सांगण्या अगोदर हिना चॅरिटेबल ट्रस्ट च्या बद्दल थोडीशी माहिती मी तुम्हाला सांगतो. हिना ही माझी मुलगी आहे. मी दुसऱ्या ट्रस्ट बरोबर कामं केली, भरपूर काही काम. ट्रस्ट ही दुसऱ्याची आहे. मला कुठेतरी स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी मी माझ्या मुलीच्या नावाने हिना चॅरिटेबल ट्रस्ट स्थापन केली, जेणेकरून समाजातील गोरगरीब लोकांपर्यंत मी कसा पोहोचू शकेल. आणि ज्या गावात मी जन्म घेतला, लहानाचा मोठा झालो आणि ज्या गावाने मला प्रेम दिलं, आपलंसं केलं, त्या गावासाठी मी काय देऊ शकतो. कारण मनुष्य प्राण्याला इतकंच वाटतं की कुटुंब म्हणजेच माझं विश्व आहे. परंतु एक दिवस तुम्ही हा विचार करा की कुटुंबाव्यतिरिक्त आपण सुद्धा समाजाचे देणेकरी आहोत, हे विसरू नका. कारण समाजामध्ये जे वंचित लोक आहेत, अन्नापासून आहेत, कपड्यापासून आहेत, एज्युकेशन पासून आहेत, त्या लोकांना जर आपण मदत केली तर त्यांचा सुद्धा भविष्याचा मोठा वाटा आपण उचलू शकतो. ज्या पद्धतीने हे मला समजतं ते तुम्हालाही समजलं पाहिजे. म्हणून मी माझ्या मुलीच्या नावाने हिना चॅरिटेबल ट्रस्ट रजिस्टर करून घेतली आणि माझ्या कामाला मी लागलो. पहिली सुरुवात माझी हिना चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं गावामध्ये मी आणि माझं गाव योग केंद्र रानगाव ही संकल्पना चालू केली की मी गावासाठी देऊन देऊन काय देणार, तर गावातील लोकांना जे आजारी आहेत, मानसिक संतुलन बिघडले आहे, आनंद कुठे आहे, शांती कुठे आहे हे शोधता येत नाही, ते त्यांच्यापर्यंत शोधण्याचं काम करण्यासाठी भगवंतांनी मला या पृथ्वीतळावर पाठवलेलं आहे, मी एवढंच समजतो. त्या उद्देशाने मी आणि माझं गाव योग केंद्र रानगाव याची स्थापना केली. आज तुमच्या कृपेने आपल्या गावातच स्वतःचं योग सेंटर तयार होते आणि भगवंताच्या कृपेने पुढच्या वर्षी 21 जून आंतरराष्ट्रीय योग दिन आपल्या हक्काच्या जागेवर होणार अशी मी आशा बाळगतो. हा उपक्रम आहे. हा उपक्रम असा आहे की जीवन जीवन म्हणजे काय आणि जीवनाची परिभाषा काय हे ज्या वेळेला मनुष्याला कळत नाही ना, त्यावेळेला माणूस खोलात जातो. मनुष्याला तर तुम्ही या पृथ्वी तळावर येऊन मोठी चुकी केली. पहिलं स्वतःला सिद्ध करा, त्यांचीही मी मनापासून आभार मानतो. दुसरी गोष्ट, हिना चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं पालघर जिल्ह्यातील जव्हार मोखाडा तलासरी या खेडोपाडी गावात जाऊन तेथील लोकांची पाहणी करून त्या लोकांना अन्नधान्य वाटप, कपडे वाटप, एज्युकेशनसाठी लागणाऱ्या वस्तू आमची टीम, योग केंद्राची टीम जाऊन त्यांना वाटप करतो. तसेच माझ्याबरोबर खांद्याला खांदा लावून पोहोचण्यासाठी जी ताकद, जे ध्येय माझ्या मनामध्ये उत्पन्न केलं, जी सख्खी बहिणी करू शकत नाही, ती माझी लाडकी बहीण एरिना ताई हिचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो, कारण तिचं योगदान.
Audio Jungle.